आता निवडणूक अतिशय जवळ आली. संगमनेर संगमनेर विधानसभेमध्ये परिवर्तनाचा निर्धार तालुक्यातील युवकांनी केला, ठरवलेलं आहे का यंदा परिवर्तन करायचं. त्या निर्धाराच्या दृष्टीने आपली वाटचाल चालू आहे. त्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणी आहेत, माझे लाडके भाऊ आहेत, लाडके मार्गदर्शक आहेत, या सगळ्यांचा आपल्याला मोठ्या प्रमाणात सहयोग मिळतो. परंतु आता ही जी लढाई चालू आहे दादा, तुमच्या भागामध्ये आता पाण्याचा प्रश्न गेल्या कित्येक वर्षापासून चालला. म्हणजे तुम्ही माझ्यापेक्षा कमी वयाचे असाल, आता मी एक्केचाळीस वर्षाचा आहे. मी जसं लहानपणापासून जसं समजतोय, पेपर वाचतोय, त्यावेळेपासून बघतोय का तळेगाव फाट्यावरती पाण्याचं आंदोलन, वर्षातून दोन तीन वेळेस आंदोलन आंदोलन, प्रत्येक वेळेस आंदोलन होतं, परंतु तुमचा काही पाणी प्रश्न सुटत नाही. पाणी प्रश्न सुटण्यासारखा होता, परंतु सोडवणं न सोडवण्याचं पाप इथल्या लोकप्रतिनिधींनी केलं. पाणी प्रश्न सुटला असता तर मित्रांनो तुम्ही सगळे आर्थिक सधन झाले असते आणि मग उद्या यांच्या पुढे मागे फिरायला चेले चपाटीगिरी करायला माणसं राहिले नसते. आज सुद्धा कारखान्यामध्ये जे काही कर्मचारी काम करतायत, दूध संघात कर्मचारी काम करतायत, त्यांना विनंती आपल्या भागातील त्याच्या सहकारामध्ये काम करणार ना दादांनो, पहिला तुम्ही इतिहास माहिती करून घ्या, संगमनेरच्या सहकाराचे खरे जनक कोण आहे. संगमनेर सहकारी साखर कारखाना असेल, दूध संघ असेल, बाजार समिती असेल, यामध्ये स्वर्गीय खताळ पाटील, स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटील, स्वर्गीय तुर्वे नाना, बऱ्याच जणांचं यामध्ये योगदान आहे. आज सह्याद्री शिक्षण संस्थेसारख्या ठिकाणी स्वर्गीय धुमाळांना हे सुद्धा तिथं बराच काळ काळ होते. जसं आता सांगितलं दादा, काल काही भागात दौरा केला, तुमच्याकडचा बिहार, तुम्ही चांगलं नाव ठेवलं बिहार, बिहार गेला होता, मला फोन आला सकाळी, बिहार घरी गेला म्हणे बुटणे लावायचं म्हणे. तुमच्या बिहारला सांगतो बाबा, इथं तुझी दादागिरी चालणार नाही. आमचा जन्मच संगमनेरच्या चाळीस वर्षाच्या लोकप्रतिनिधीला पाडण्यासाठी आणि गाडण्यासाठी झाला. तुम्ही आमच्या स्वाभिमानी जनतेला हात लावू नका, स्वाभिमानी जनतेला दंबाच्या धमक्या देऊ नका. तुमच्या धमक्यांना आमचा कुठलाही स्वाभिमानी कार्यकर्ता घाबरणार नाही. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची चालली. आज मला फिरताना प्रत्येक ठिकाणी वोट तर देणार आहेत, पण सर्व बांधव मला नोटा सुद्धा देऊ राहिले. नोट बी आणि वोट बी दोन्ही आपल्याला मिळतंय, याच्यामध्येच आपला विजय निश्चित झाला. येणाऱ्या कालावधीमध्ये आपला तळेगाव भाग असेल, निमण भाग असेल, या भागाचा पाणी प्रश्न यापूर्वी सुद्धा स्वर्गीय विजय खताळ पाटीलांनीच सोडवला. किसनदादा चत्तर, भीमराज दादा यांना याच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत यांचा एवढा अभ्यास झालाय, परंतु आजपर्यंत दुर्दैवाने जे व्यासपीठ जे आपला हक्काचा माणूस पाहिजे होता तो भेटला नाही, त्यामुळे या भागाचा पाण्याचा प्रश्न प्रलंबित राहिला. चाळीस वर्ष यांनी विकास केला, विकास यांच्या कुटुंबाचा केला, यांच्या घराचा केला, सामान्य जनतेचा नाही केला. यांच्यासाठी जनता, जनता म्हणजे फक्त यांच्यासाठी कामगार एवढीच यांची व्याख्या आहे. ठेकेदार संस्कृती उदयाला आली. माझी उमेदवारी या ठेकेदारी संस्कृतीला मी ठेकेदारांना विरोध नाही करत, पण ठेकेदारीच्या नावाखाली जे काही यांची दहशत चालली, गावागावामध्ये दादागिरी चालली, याला आपला विरोध आहे मित्रांनो. आज आपल्या लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणीच्या माध्यमातून ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यावेळेस मला चांगलं आठवतं, या तालुक्याचे लोकप्रतिनिधी अहमदनगर येथे, अहिल्यानगर येथे एका पत्रकाराला बोलले का महिलांना हे लाच देऊ राहिले सरकार. मला सांगा, जर महिलांचा सन्मानाला तुम्ही लाच म्हणत असाल आणि तुमच्या तालुक्यामध्ये दिवसा ढवळ्या महिलांच्या छेडछाडी होत्या, महिलांवरती अत्याचार होतो, ते पण तुमचेच कार्यकर्ते करत्या. जे आता राजकन्या आहे त्या राजकन्याच्या गाडीचा ज्या ड्रायव्हिंग करतो ना एक कार्यकर्ता, त्याचं कॅफे शॉप आहे, कॅफे पार्लर आहे. त्या कॅफे पार्लरमध्ये आपल्या ग्रामीण भागातल्या मुली तिथं जाऊन तिथं त्यांचं शोषण केलं जातं. याचे सुद्धा आपल्याकडे पुरावे. परंतु मी माझ्यावर जे संस्कार झाले त्या पद्धतीने मी अजूनपर्यंत व्यक्तिगत गेलो नाही आणि मला वाटतंय का मी व्यक्तिगत जाणार बी नाही पुढं. पण जर त्यांनी आज तळेगाव सारख्या ठिकाणी सभा झाली, अहो तुमचा इथला चाळीस वर्षाचा लोकप्रतिनिधी.